नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने PM किसान योजनेप्रमाणे सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कारण 2000 रुपयांचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झाल्या आहेत. परंतु हप्ता वितरित करण्याआधी एक महत्त्वाची सूचना कृषी आयुक्तालयाने या ठिकाणी सांगितली आहे. म्हणजेच मित्रांनो, नमोचा दुसरा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे कृषी आयुक्तालयाने स्पष्ट सांगितले आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा दुसरा हप्ता मिळेल त्या संदर्भात कृषी आयुक्तालयाने या ठिकाणी काय सांगितले आहे ते पहा. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. तसेच मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे बघा, या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता मिळेल असे या ठिकाणी कृषी आयुक्तालयाने सांगितले आहे. म्हणजेच मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांनी आपली eKYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या CSC केंद्रामध्ये किंवा आपले सरकार केंद्रामध्ये जाऊन आपली eKYC करून घ्यावी, जेणेकरून ते नमोच्या दुसऱ्या हप्त्यासाठी पात्र होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भातील अशी ही महत्त्वाची अपडेट होती. तेव्हा मित्रांनो, या दोन्ही योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.